नमस्कार, आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? उज्ज्वला लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपण एक सुविचार घेऊ आणि नंतर व्हिडिओला सुरुवात करू. पाच जणांपासून सुख मिळण्याचा मार्ग म्हणजे प्रपंच आणि एकापासून सुख मिळण्याचा मार्ग म्हणजेच परमार्थ होय. चला तर अशा छानशा सुविचाराने मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. सद्गुरू माऊलींचे आश्रम कोठे कोठे आहे या संदर्भातच मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि जेणेकरून तुम्ही आपल्या सद्गुरू माऊलींच्या तिथे कधी जर गेला तर आश्रमाला जाऊन तुम्ही भेट देऊ शकाल. हीच आजच्या व्हिडिओतून माझं तुम्हाला सांगण्याचा उद्देश. पहिला आश्रम सद्गुरू माऊलींचं म्हणजे विश्वात्मक जंगली महाराज आश्रम, शिर्डी कोपरगाव रोड, चैतन्यपुरी, जेऊर कुंभारी, तालुका कोपरगाव, कोकम, जिल्हा अहमदनगर, कोकमठाण. म्हणजे जे आपलं सद्गुरू माऊली जिथे नेहमी विराजमान असतात हे आश्रम आहे कोकमठाणला. दुसरे आश्रम विश्वात्मक जंगली महाराज आश्रम नेरले. नेरलेला पण बाबांचं आश्रम आहे, तर तालुका वाळवा, जिल्हा सांगली. त्यानंतर तिसरा आश्रम विश्वात्मक जंगली महाराज आश्रम वळीवडे, गांधीनगर. वळीवड्याला पण सद्गुरू माऊलींचा आश्रम आहे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर. त्यानंतर पाचवा आश्रम आहे जंगली महाराज आश्रम कारदगा. कारदग्याला पण सद्गुरू माऊलींचा आश्रम आहे, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक. कर्नाटकमध्ये येते कारदगा. विश्व त्यानंतर सद्गुरू माऊलींचा सहावा आश्रम आहे विश्वात्मक जंगली महाराज आश्रम, तालुका येवला, जिल्हा नाशिक. येवल्याला पण सद्गुरू माऊलींचं आपल्या जंगलीदास माऊलींनी जेव्हा बालयोगी होते, बालवयात असताना सोमगिरी मठ आहे येवल्याला, तर तिथे तप वगैरे झालेला आहे, तर येवल्याला पण आपलं सद्गुरू माऊलींचा आश्रम आहे. सातवा आश्रम जंगली महाराज आश्रम मोरवीस, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. मोरवीस, कोपरगाव मोरवीसला पण आश्रम आहे. त्यानंतर आठवा आश्रम जंगली महाराज आश्रम रघुकृपा पंचवटी, नाशिक. नाशिकला रघुकृपा पंचवटीमध्ये आपले सद्गुरू माऊलींचा आश्रम आहे. त्यानंतर नववा आश्रम जंगली महाराज आश्रम माणिकवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
त्यानंतर दहावा आश्रम जंगली महाराज आश्रम, कळमवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. सांगली सांगली पुष्कळ आहे, पण तालुका वगैरे दिलेला आहे. कळमवाडीला पण बाबांचा आश्रम आहे. त्यानंतर अकरावा आश्रम जंगली महाराज आश्रम, सुरुळ, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. शिराळ्याला पण सद्गुरू माऊलींचं सुरुळ सुरुळला सॉरी सुरुळला सद्गुरू माऊलींचं आश्रम आहे. जंग त्यानंतर बारावा आश्रम जंगली महाराज आश्रम, कंदूर, तालुका वाळवी वाळवा, जिल्हा सांगली. कंदूर कंदूरला पण सद्गुरू माऊलींचा आश्रम आहे. त्यानंतर चौदावा आश्रम जंगली महाराज आश्रम, नाटोली, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. वाळवा तालुक्यात सांगलीला एवढे आश्रम आहे. जंग त्यानंतर पंधरावा आश्रम जंगली महाराज आश्रम, बत्तीस शिराळा, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. त्यानंतर सोळावा आश्रम जंगली महाराज आश्रम, वाडीचरण, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. त्यानंतर सतरावा आश्रम जंगली महाराज आश्रम, कापूसखेड. कापूसखेड्याला पण कापूसखेड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. कापूसखेड्याचा आश्रम तर तुम्ही ऐकूनच असाल. त्यानंतर अठरावा आश्रम सद्गुरू जंगली महाराज आश्रम, अमर कांचन, तालुका पाटण, जिल्हा सातारा. साताऱ्याला पण अमर कांचनला सद्गुरू माऊलींचा आश्रम आहे. त्यानंतर विसावा आश्रम जंगली महाराज आश्रम, पाडळी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. त्यानंतर एकविसावा आश्रम सद्गुरू माऊलींचं कापिल, तालुका पाटण. त्यानंतर बावीसावा आश्रम सद्गुरू माऊलींचं ते म्हणजे जंगली महाराज आश्रम, दिवशी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. बघा, मला तर वाटतं साताऱ्यात दोन तीन आश्रम आहे. त्यानंतर तेविसावा आश्रम जंगली महाराज आश्रम, आगाशिव, तालुका पाटण, जिल्हा सातारा. त्यानंतर पंचवीसावं चोवीसावा आश्रम जंगली महाराज आश्रम, हिंगणगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा. त्यानंतर पंचवीसावा आश्रम जंगली महाराज आश्रम, अवतारिका, तालुका राधा तालुका गारियाधार, जिल्हा भावनगर, गुजरातमध्ये. हे आश्रम आहे गुजरातमध्ये अवतारियाला. त्यानंतर सव्वीसावा आश्रम जंगली महाराज आश्रम, प्रकाश प्रकाशन, साठ इंडस्ट्रियल एरिया रेल्वे स्टेशनजवळ हरिद्वारला. हरिद्वारला पण सद्गुरू माऊलींचं आश्रम आहे. बाबा हरिद्वारच्या आश्रमावरती जाता, गुजरातच्या आश्रमावरती जाता. त्यानंतर सत्तावीसावा आश्रम जंगली महाराज आश्रम, कासेगाव, जिल्हा सांगली. त्यानंतर अठ्ठावीसावा आश्रम जंगली महाराज आश्रम, अंभई, तालुका वाडा आणि जिल्हा ठाणे. त्यानंतर एकोणतीसावा आश्रम जंगली महाराज आश्रम, ते तेरढोके, जिल्हा सोलापूर. हे सोलापूरमध्ये आहे. त्यानंतर तिसावा आश्रम म्हणजे सद्गुरू जंगली महाराज आश्रम, आंबर आंबडवडे, जिल्हा सोलापूर. बघा, तेरडोक्याला पण आश्रम आहे सोलापूरमध्ये आणि आंबडवडे आंबवडे इथे पण आश्रम आहे. त्यानंतर एकतीसावा आश्रम सद्गुरू जंगली महाराज आश्रम, एकतीसावा आश्रम जंगली महाराज आश्रम, कुडची जमखंडी येथे पण सद्गुरू माऊलींचा आश्रम आहे. त्यानंतर बत्तीसावा आश्रम म्हणजे सद्गुरू जंगली महाराज आश्रम, रेठरे हरणाक्ष कराड, रेठऱ्याला पण सद्गुरू माऊलींचा आश्रम आहे. तेहतीसावा आश्रम म्हणजे सद्गुरू जंगली महाराज आश्रम, देहू, जिल्हा पुणे. देहूला पण सद्गुरू माऊलींचा आश्रम आहे. त्यानंतर चौतीसावा आश्रम जंगली महाराज आश्रम, सिंगवी, कोकण. कोकणामध्ये पण सद्गुरू माऊलींचं आश्रम आहे. आणि पस्तीसावा आश्रम म्हणजे जिथे आपल्या सद्गुरू माऊलींनी समाधी घेतली, पुणे. पुणे येथे पण बाबांचं आश्रम आहे. तर पुण्यात जंगली महाराज रोड, पुणे येथे पण सद्गुरू माऊलींचं आश्रम आहे. तर ते बाबांचे समाधीस्थान म्हणून आहे. तर हे एवढे तुम्हाला सा आश्रम सांगितले सद्गुरू माऊलींचे. आजचा व्हिडिओ करण्यामागचा माझा उद्देश असा होता की सर्वांना आपले सद्गुरू माऊलींचे, कोकमठाणचे, पुण्याचे, अजून नेरला, बाकीचे पण आश्रम तुमच्यापर्यंत माहीत होणं गरजेचे आहे. म्हणून तर मी आजचा व्हिडिओ केलेला आहे. तर एकदा तरी जेव्हा जेव्हा तुम्ही कुठे जाल दर्शनाला कुठे, तर आपल्या सद्गुरू माऊलींचे तिथे आश्रम असेल तर तिथे जाऊन सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. नाशिकला जर कधी आले तर नाशिकला पण आश्रम आहे, पुण्याला जर कधी आले तर पुण्याला पण आश्रम आहे. फक्त कोकमठाणच्याच आश्रमाला आपण भेट देतो, पण जागजागी आपण जर दुसरीकडे सद्गुरू माऊलींच्या दर्शनाचा पण सर्वांनी लाभ घ्यावा, हाच आजच्या व्हिडिओ मागचा माझा उद्देश होता. तर असा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आत्मा.